हा कोमल्स किचनचा फोर्थ vlog आहे. आणि बघा, काल पूर्ण वारा सुटल्यामुळे आंब्याच्या फांद्या पूर्ण पडून गेलेल्या होत्या. जास्त वारा होता बघा. एक 8 दिवस झालं पूर्ण 5 ते 6 नंतर एवढा वारा येतो आहे की बाहेर जाणं पण शक्य नाही आहे घरातून, एवढं वाऱ्याचं प्रमाण आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा गवत पण पूर्ण असं खाली हे झालेलं आहे, कारण वारा जास्त होता. आणि आता आम्ही चाललेलो आहे माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या बड्डेसाठी. तो बड्डे होता निमगावला केतकेश्वर कार्यालयामध्ये. आणि बघा पाऊस पण चालूच होता, जाताना पण थोडा थोडा पाऊस येतच होता. श्रीषा बघा कशी आवरून झोपलेली आहे, पूर्ण गाडीमध्ये तिला असंच झोपून जायचं असतं. इथे बघा पेरूची बाग दिसतीये तुम्हाला. या साईडला जात असताना बऱ्यापैकी पेरू, डाळिंब याच्याच बागा दिसतात. एक 15 ते 20 मिनिटांचा रस्ता होता. 15 ते 20 मिनिटांमध्ये बघा आम्ही बड्डेसाठी पोहोचलेलो होतो. रस्त्याने जात असताना बघा आता आम्ही निमगावमध्ये एंट्री केलेली आहे आणि फायनली आम्ही कार्यालयापर्यंत पोहोचलेलो आहे. ते पण नुकतेच आलेले असावेत, 5 ते 10 मिनिट अगोदर त्यांचं फोटो सेशन चालू होतं. आणि हे केलेलं होतं मस्त असं डेकोरेशन. बघा मस्त असे फोटोज लावलेले आहेत तिचे. बड्डे गर्लचं नाव आहे माही आणि तिची बड्डेची एंट्री. नंतर बघा औक्षणाचा कार्यक्रम झाला आणि औक्षणाचा कार्यक्रम झाल्यानंतर केक कटिंग झालं. सेलिब्रेशन एकदम छान झालं होतं. बाळ एकदम हसत होतं, ते रडलं नाही अजिबात, त्यामुळे कार्यक्रम पण एकदम छान पार पडला. नंतर बघा तिचाच मोठा भाऊ राजवीर, त्याने बघा छान असा डान्स केलेला होता. ते तिघांनी फॅमिली डान्स केलेला होता आणि सेपरेट सेपरेट पण डान्स परफॉर्मन्स सादर केलेले होते. खूप छान डान्स केले होते सर्वांनीच. आणि इथे बघा बर्थडे गर्ल छान असा केक कट करून झाल्यानंतर नंतर बघा त्यांचा फॅमिली डान्स चालू आहे. ही माझी नाशिकची मैत्रीण आहे. ॲक्च्युली माझे मिस्टर आणि तिचे मिस्टर एकाच ठिकाणी जॉबला असल्यामुळे ते दोघं अगोदर फ्रेंड होते, नंतर आम्ही मैत्रिणी झालो, पण आता ते दोघांपेक्षा जास्त घट्ट मैत्री आमच्या दोघींची झालेली आहे. आणि त्या भागातले इकडं नाशिकला राहणारे म्हणजे आम्ही दोघीच अशा आहोत की एकाच वातावरणात वाढलेल्या आणि एकाच ठिकाणी लग्न करून आलेल्या, आणि लग्न पण आमचं सेम टायमिंगलाच झालं होतं, म्हणजे अगदी 1 ते 2 महिन्यांचा फरक होता. तेव्हापासून आम्ही सोबतच राहतो आहे. बघा, नंतर माहीचा डान्स झालेला आहे तिच्या पप्पांसोबत. आणि हे बघा, डान्स करून झाला, छान असं जेवण झालं. नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही येणार होतो नाशिकला, आणि नाशिकला येण्यासाठी तिचे पप्पा आम्हाला घ्यायला आले होते श्रीषाचे, आणि आम्ही बॅग भरून तयार होतो. सर्व पॅकिंग झालेली होती आमची. आणि फायनली श्रीषा यावेळी फक्त आजीच्या गावाकडून नाशिकला येत असताना रडली नाही, नाहीतर श्रीषा प्रत्येक वेळी गावाकडून इकडे येत असताना रडूनच येते, मला नाही जायचं म्हणून. पण ही वेळ फक्त एकदाची अशी होती की श्रीषा आत्ता रडलेली नव्हती. येथे बघा, श्रीषा मेडिकल दिसतं आहे का? नंतर बघा, आम्ही चाललो होतो पुणे सोलापूर हायवेने. हा 9 नंबरचा हायवे आहे, त्यामुळे रोड एकदम चांगला आहे. आणि 1-1.5 तासांमध्ये आम्ही कुरकुंभपर्यंत याच रोडनी येतो, त्यामुळे लवकर पण पोहोचतो. 1.5 ते 1.75 तास लागतात कुरकुंभपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि श्रीषाची बघा मस्त अशी झोप काढण्याची तयारी चालू झालेली आहे आणि श्रीषा छान अशी झोपेला आलेली आहे. आणि ती एक 5 ते 10 मिनिटांमध्येच गाडीत बसल्यानंतर लगेच झोपी पण जाते, कारण गाडीमध्ये छान थंड हवा लागली की लगेच ती झोपते. आणि बघा, इथे आहे सोनाईचा प्रकल्प. इथे सोनाईचा बोर्ड होता, तो कुठे आहे जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हा आहे पुणे सोलापूर हायवे. नंतर बघा, गाडीत बसल्यापासून श्रीषाचं चालू होतं की मला भूक लागलेली आहे. आम्ही घरून तर जेवण करून निघालेलो होतो, पण तिला आईस्क्रीम खायचं होतं म्हणून तिला भूक लागली होती. आणि हा आहे घोडगंगा कारखाना. इथे बघा, रोडचं काम चालू असल्यामुळे जास्त रस्ता खराब होता. बघा, रोडचं काम आणखी चालू झालेलं आहे किंवा आणखी चालू आहे. तसं पटकन यांनी काम केलेलं आहे आणि जो रोड बनवलेला आहे तो अत्यंत छान बनवलेला आहे. आणि फायनली आम्ही येथं थांबलेलो होतो आईस्क्रीम घेण्यासाठी आणि श्रीषासाठी चोकोबार घेतलेला होता आणि श्रीषा ती खायला लागलेली आहे. तिचा फेवरेट चोकोबार आहे. काढताना पण तिला कोणाकडे द्यायचं नसतं, तिला स्वतःच्या हातानेच काढून खायचं असतं. बघा, तिचं तिने काढून घेतलेलं आहे. आणि नंतर आम्ही आलेलो आहे बेल्हे येथे सुरभी मिसळ हाऊस, एक 5 ते 10 मिनिटांचा ब्रेक घेण्यासाठी. बघा, इथला व्ह्यू एकदम छान आहे. आमच्यासाठी हे हॉटेल खूप ओळखीचं झालेलं आहे, कारण आम्ही प्रत्येक वेळी येताना आणि जाताना इथेच थांबतो. सुरभी मिसळ हाऊस आहे इथे आणि इथे चूल मटण मोठं रेस्टॉरंट आता त्यांनी बनवलेलं आहे. आणि डक बघा सुंदर आहेत आणि मस्त अशी चाफ्याची झाडे, फुलं बघा किती सुंदर आलेली आहेत आणि त्याचा कलर पण किती सुंदर आहे. नंतर आम्ही एकच मिसळ ऑर्डर केलेली होती, कारण जास्त भूक पण नव्हती. आम्ही घरून जेवण करून निघालेलो होतो. मग आम्ही मिसळ खाल्ली आणि नंतर नाशिकच्या दिशेने यायला निघालो. साधारणतः 4-4:30 वाजलेले होते आणि आम्ही नाशिकला पोचता पोचता आम्हाला 6:30-7 वाजले. येथे आहे बघा, आम्ही आळेफाट्याला आलेलो आहे आणि इथून थोडंसं पुढे आल्यानंतर आमच्या समोरच एक ॲक्सिडेंट पण झालेला होता. एक फोर व्हीलरने टू व्हीलरला धक्का दिल्यामुळे त्यामधली टू व्हीलर खाली पडलेली होती. जास्त मोठा ॲक्सिडेंट नव्हता, पण छोटासा ॲक्सिडेंट तरी घडलेलाच होता. त्यामुळे 5 ते 10 मिनिट ट्रॅफिक जाम झालेलं होतं. सगळ्या लोकांनी गाड्या थांबवून लोक बघत होते. त्याचा मी व्हिडिओ केला नाही, कारण तिथे खूप जास्त गर्दी होती आणि त्या लेडीजला दवाखान्यामध्ये नेणं जास्त गरजेचं होतं. आता बघा, हिवरगावचा हा जो टोल नाका आहे तो आम्ही क्रॉस केलेला आहे आणि आता आम्ही नाशिकच्या दिशेने पुढे चाललेलो आहे. गाडीमध्ये बसून पण एवढा कंटाळा येऊन जातो की खूप कंटाळा येतो. हात पाय खूप दुखतात दुसऱ्या दिवशी. 7 ते 8 तासांचा प्रवास होऊन जातो एका दिवसात आणि एक दिवस पूर्ण आमचा प्रवासामध्येच जातो. जाताना एक दिवस जातो आणि येताना एक दिवस जातो. त्यामुळं प्रवास कुठे करायचा आणि कुठे जायचं म्हटलं का नको वाटतं.
त्यामुळं बाहेर जाण्यासाठीचा प्रवास जो आहे तो तर बऱ्यापैकी मी टाळत असते. नंतर बघा, 5 वाजले होते आणि सनसेट व्ह्यू इथून दिसत होता छान असा. आणि येथे बघा, नाशिकच्या टोलनाक्याजवळ आल्यानंतर इथे थोडीशी गर्दी होती, ट्रॅफिक जाम होतं. इथे पण 15-20 मिनिट गेलेले होते आमचे. तुम्ही जर कुठे प्रवासाला निघणार असाल तर फास्टॅगचा रिचार्ज वगैरे अगोदरच करून ठेवत जावा, कारण एक गाडी अशी होती की ज्यांनी फास्टॅगचा रिचार्ज केलेला नव्हता आणि तो रिचार्ज करण्यामध्ये त्याचे 2 ते 3 मिनटं गेलेली होती आणि तो करत असताना पाठीमागे जी लाईन लागलेली होती तोपर्यंत लोकांनी हॉर्न वाजवून वाजवून गोंधळ घातलेला होता. त्यामुळे या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या नक्की चेक करत जा. आणि नंतर बघा, आम्ही टोलनाक्याच्या जवळ आलेलो आहे आणि आता फायनली आम्ही या गर्दीतून बाहेर पडणार आहोत. आणि 10 ते 15 मिनिटांनंतर फायनली आम्ही या गर्दीतून बाहेर पडलेलो आहे. टोलनाका क्रॉस केलेला आहे आणि आता थोड्याच वेळात बघा आपण पोचलेलो आहे नाशिक रोडला. नाशिकचं वातावरण एकदम थंड आहे, फक्त यावेळी उन्हाळा जास्त जाणवला, ऊन जास्त होतं त्यामुळे बघा, नाहीतर नाशिकचं वातावरण पाऊस असताना पण खूप जास्त पाऊस पडतो नाशिकला आणि थंडी पण खूप जास्त असते. तुम्हाला जर फिरायला यायचं असेल नाशिकला तर नाशिक हे बेस्ट ठिकाण आहे, एकदा नक्की या. नाशिकमध्ये बघण्यासारख्या पण बऱ्याच गोष्टी आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिर आहे, वणीचं मंदिर आहे. आणि येथे बघा, आर्टिलरी सेंटर क्रॉस केल्यानंतर फायनली आम्ही घरी पोचलेलो आहे. आणि येथे बघा, लहान मुलं खेळत होती बाहेर. आता मी व्हिडिओ करायचा बंद केलेला आहे, कारण आता घरात जाऊन मला घरातली भरपूर कामं आवरायची आहेत. कोमल्स किचनचा हा vlog कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी किंवा व्लॉगसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि फॉलोही करा.